आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती आणि महाविकास आघाडी कंबर कसून कामाला लागलेली आहे. या राजकीय संघर्षात मनसेची भूमिका काय असेल याची उत्सुकता आहे. Raj Thackeray यांनी महिन्याभरात मुख्यमंत्र्यांची दोनदा भेट घेतली. Raj Thackeray ंनी महायुतीत सहभागी व्हावं यासाठी भाजप आणि शिंदे गट पायघड्या घालून तयार आहे. पाहूयात हा रिपोर्ट.
महायुतीत जाण्याचे मनसेचे संकेत, महायुतीला इंजिन जोडणार, भाजप शिंदे गटाकडून स्वागताचा ट्रॅक तयार. महाराष्ट्रात राजकीय संघर्ष शिगेला पोहोचलाय. तीन पक्षांच्या महायुतीला सत्ता टिकवायची आहे. इतकंच नाही तर नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी महाराष्ट्रातून 40 पेक्षा जास्त खासदार निवडून आणण्याचं महायुतीचं टार्गेट आहे. त्यामुळे आपली ताकद वाढवण्यासाठी अधिकाधिक पक्षांना सोबत घेऊन जाण्याचं तिन्ही पक्षांचं धोरण आहे. Raj Thackeray ंच्या मनसेचंही इंजिन महायुतीला जोडलं तर महायुतीची गाडी आणखी फास्ट धावेल असा सत्ताधाऱ्यांचा होरा आहे. याशिवाय मुंबई महापालिका निवडणुकीतही त्याचा फायदा होऊ शकेल असाही अंदाज आहे. या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून महायुतीचे नेते Raj Thackeray ंचं महायुतीत स्वागत करण्यासाठी इच्छुक आहेत.
शिवसेना, राष्ट्रवादी, खरी खरी शिवसेना, खरा राष्ट्रवादी आणि भाजप हे आम्ही सोबत आहोत. Raj Thackeray जर येत असतील आणि काही कॉम्प्रोमाइज होत असेल म्हणजे वरिष्ठ पातळीवर, तर मला वाटतं कोणाला काही हरकत नसावी, कारण आम्ही सगळे एका विचाराचे लोक आहोत आणि आम्ही सगळे एकत्र येत आहोत.
Raj Thackeray साहेब जर माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या बरोबर, आमचे पक्षप्रमुख शिंदे साहेबांच्या बरोबर जर अशी चर्चा करून त्याच्यातनं काही चांगला निर्णय होणार असेल तर आम्ही सगळेजण माननीय Raj Thackeray साहेबांच्या स्वागताला तयार आहोत.
शेवटी एका विचाराचे आहोत. हिंदुत्व हेच आमचं राष्ट्रीयत्व आहे, भगवा झेंडाच आमचा विचार आहे. त्याच्यामुळे काय सांगता येत नाही, ते शेवटी ठाकरे आहेत आणि ठाकरेंनी हिंदुत्व या राज्याला सांगितलेलं आहे. त्यामुळे एक ठाकरे आमच्याकडे आले तर मला तरी असं वाटतं त्याला आमच्या या बाबतीमध्ये आम्हाला आनंदच होईल.
Raj Thackeray यांनी नुकतीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. अदानींविरोधातल्या धारावी मोर्चापासून ते बीएमसीच्या कारभारावरून Raj Thackeray उद्धव ठाकरेंवर टीकेचे बाण सोडत आहेत. मात्र दुसरीकडे एकनाथ शिंदेंबाबत त्यांची सॉफ्ट भूमिका दिसते. विरोधक सातत्यानं खोके सरकार असा हल्लाबोल करत असताना मनसे मात्र शांत आहे. त्यामुळे मनसेच्या भूमिकेबद्दल उत्सुकता आहे. दरम्यान महायुतीला मनसेचं इंजिन लागणार असल्याचे संकेत मनसेच्या नेत्यांकडून मिळत आहेत. 2024च्या पोटात काय दडलंय हे कोणाला माहीत, असं सूचक वक्तव्य मनसे नेते संदीप देशपांडे यांनी केलंय.
प्रश्न राहिला युतीचा. मला असं वाटतं राजकारणात कधी काय होईल हे काय आज सांगता येणार नाही. 2024च्या पोटात काय दडलं आहे हे कोणाला माहिती, पण याबाबतचा जो काही निर्णय असेल तो सन्मान्य राजसाहेब योग्य वेळ घेतील आणि तो महाराष्ट्राच्या हिताचा असेल, हिंदुत्वाच्या हिताचा असेल आणि मराठी माणसाच्या हिताचा असेल.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब सुद्धा राजसाहेबाच्या घरी जातात, देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा गेलेले आहेत. म्हणून नात्यामध्ये आमच्या अंतर नाही आहे. वैचारिक मतभेद असू शकतात, एकमेकाच्या विरोधात आम्ही भाषण एखाद्या वेळा करू शकतो, परंतु नातं तुटू नये हे शिवसेना प्रमुखांनी जे सांगितलं त्याच पद्धतीने आमची आजही ते वाटचाल चालू आहे.
पण पुढच्या काळात अधिक घट्ट होतील लोकसभा निवडणुकी.
झाली पाहिजे तशी आमची इच्छा आहे.
9 मार्च 2006 रोजी मनसे पक्षाची स्थापना झाली. पक्षाला 2009च्या विधानसभा निवडणुकीत लक्षणीय यश मिळालं होतं. पुणे, मुंबई, नाशिक, ठाणे येथील एकूण 13 आमदार निवडून आले होते. नाशिक मनपामध्येही मनसेची सत्ता होती. मात्र हे सोनेरी दिवस पक्षाला टिकवता आले नाही. सद्यस्थितीत कल्याण ग्रामीण मतदारसंघातून राजू पाटलांच्या रूपानं मनसेचा केवळ एक आमदार आहे. पण मनसेची ताकद कमी असली तरी अनेक जागांवर मनसेची साथ मिळाली तर काही जागा जिंकण्यास मनसे उपयोगी ठरू शकते. त्याशिवाय Raj Thackeray हे प्रभावी वक्ते आहेत. Raj Thackeray हे गर्दी खेचणारे वक्ते असून निवडणूक प्रचारात ते प्रभावीपणे आणि पुराव्यासकट भाषण करतात. सभेत व्हिडिओ दाखवून विरोधकांच्या कामांची चिरफाड करतात. 2019 लोकसभा निवडणुकीत त्यांनी मोदी सरकारच्या कामांवर पुराव्यांसह टीका केली, त्याची जोरदार चर्चा झाली होती. त्यातच मराठी अस्मितेचा मुद्दा सोडून Raj Thackeray सध्या घेतलेली हिंदुत्वाची भूमिकाही भाजपच्या पथ्यावर पडली आहे. त्यामुळे हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून Raj Thackeray महायुतीत सहभागी झाले तर सत्ताधारी पक्षांची ताकद वाढणार आहे. त्यासाठीच महायुतीकडून त्यांना सोबत घेऊन निवडणूक लढवण्याचे प्रयत्न केले जाण्याची शक्यता आहे. Bureau report, Saam TV news.